Archana रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण करणार आहे शिमला मिरची आणि कांद्याची ग्रेव्हीची भाजी. रेसिपीला सुरुवात करू. ही तीन कांदे घेतलेले तर असे मोठे मोठेच कापून घ्यायचे, बारीक कापायची काही गरज नाही. आपण मिक्सरमधनं वाटून घेणार आहे. तर त्यामध्ये चार हिरव्या मिरच्या, एक इंच अद्रकचा तुकडा, पाच ते सहा लसणाच्या कळ्या आणि थोडीशी कोथिंबीर टाकायची. मगज बी टाकलेले दोन चमचे आणि दोन टोमॅटो घेतलेले असे लाल बघून. हे सगळं मिक्सरमध्ये बारीक बारीक वाटून घ्यायचं. एका कढईमध्ये तीन चमचे तेल टाकलेले आणि कांद्याला फ्राय करून घ्यायचं आहे. फ्राय केल्यामुळं खूप छान अशी भाजी लागते. कांदा शिमला मिरची आपण असेच फ्राय करून घेणार आहे. तर कांदा झाला करून केलं की शिमला मिरची त्याच कढईमध्ये फ्राय करून घ्यायची. असा कांदा झाला आपला तयार, शिमला मिरची तयार झाली की त्याच कढईमध्ये मी तीन चमचे तेल टाकणार आहे. तेल गरम झाले की त्यात छोटा चमचा जिरे टाकायचे. जिरे चांगले फुलून द्यायचे. जिरे फुलले त्यात खडे मसाले टाकायचे. दोन तेजपत्ता, दालचिनीचा तुकडा, दोन हिरवी विलायची, पाच ते सहा लवंग, पाच ते सहा काळी मिरी आणि चांगलं तेलामध्ये त्याला पण फ्राय करून घ्यायचं. बारीक गॅस करायचा म्हणजे आपले मसाले जळत नाहीत. आणि प्युरी जी मिक्सरमध्ये बारीक करून घेतली ते टाकायची पूर्ण आणि त्याला चांगलं हलवून घ्यायचं. त्यात पावडर मसाला टाकायचे, एक चमचा धन्या पावडर, एक छोटा चमचा हळद, बेडगी मिरची पावडर एक चमचा टाकायचा, अर्धा चमचा तिखट मिरची पावडर. तिखट आपल्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. आणि त्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि झाकण ठेवायचं ग्रेव्हीला म्हणजे तीन ते चार मिनटं.
लो गॅसवरती ग्रेव्हीला छान असं तेल सुटलं की ते छान असं ग्रेव्हीला तेल सुटलेलं आहे. मिक्स करून घ्यायचं आणि त्यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकायचं. कस्तुरी मेथी एक चमचा हातावर चोळून टाकायची आणि मोठ्या काड्या बाजूला काढून टाकायच्या. आणि फ्रेश क्रीम टाकायची तीन चमचे. तुमच्याकडे जर फ्रेश क्रीम नसेल तर दुधाची साई फेटून टाकली तरी चालत आहे. आणि याला मिक्स करून घ्यायचं आणि याला पण लो गॅसवरती दोन मिनटं झाकण ठेवायचं, म्हणजे ह्याला पण आपल्या ग्रेव्हीसोबत चांगलं मिक्स होऊन तेल सुटतं आहे. दोन मिनटासाठी ठेवायचं, जास्त वेळ ठेवायची गरज नाही. किती मस्त ग्रेव्ही आपली छान तयार झाली. आणि त्यामध्ये कांदा आणि शिमला मिरची टाकून घ्यायची. कांदा आणि शिमला मिरची ग्रेव्हीसोबत मिक्स करायची आणि पाणी लगेच टाकायचं नाही. एक ते दोन मिनटासाठी ह्याला पण झाकून ठेवायचं, म्हणजे ग्रेव्हीसोबत आपली शिमला मिरची
चांगली वापरून निघते. हे भाजी अशी केली की पनीरची भाजी पण ह्याच्या पुढे चांगली लागणार नाही, खूप छान लागते पनीरच्या भाजीपेक्षा पण. मग दोन मिनटासाठी झाकण ठेवलं की ग्रेव्ही आपली छान अशी तयार झाली. शिमला मिरची आणि कांदा पण त्यासोबत चांगला वाफवलेला आहे. त्यामध्ये पाणी टाकणार, एकच वाटी पाणी टाकणार, जास्त ग्रेव्हीची भाजी करणार नाही आहे. अशा भाज्या करायचं म्हणलं की जास्त पाणी पण वापरायचं नाही आहे. मिक्सरच्या भांड्यामध्येच एक वाटी पाणी टाकलेलं आहे आणि तेच पाणी टाकणार आहे मी. मिक्स करून घ्यायचं आणि तीन ते चार मिनटं लो गॅसवर
झाकण ठेवून शिजवून घ्यायचं. भाजी आपली तयार झाली. त्यामध्ये एक मसाला टाकायचा राहिला तर त्यामध्ये एक मॅगी मसाल्याचा पाऊच टाकू. मॅगी मसाला टाकल्यामुळे आपल्या भाजीला खूप छान अशी चव येते आणि हॉटेलपेक्षा बी छान लागते खायला. तुम्ही एकदा ट्राय करून बघा. हे मिक्स करायचं आणि दोन मिनटासाठी झाकून ठेवायचं, जास्त वेळ पण ठेवायची गरज नाही आहे. मग किती भाजीला आपल्या छान असं कलर पण आलेला आहे आणि तेलही सुटलेलं आहे. थोडीशी कोथिंबीर टाकायची. आपली हॉटेलसारखी भाजी तयार आहे. माझी रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.